निष्ठावंत शिवसैनिकांच्या बळावर ठाकरेंनी भाजपा, शिंदे गट आणि मनसेला मुंबई विद्यापीठात लोळवल्यानंतर मातोश्रीवर काल जल्लोषात सर्व सिनेट सदस्यांचं स्वागत झालं. त्यांचं ठाकरेंनी औक्षण केलं आणि त्यानंतर जे गुलालात मातोश्री न्हाली त्याची आपण छायाचित्रे बघणार आहोत. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात सिनेटमध्ये भाजपाचा सुपडासाफ झाला आणि 10 पैकी 10 जागेवर पुन्हा एकदा ठाकरेंची भगवी लाट मुंबई विधानसभेत सुद्धा दिसेल असं दिसतं. काल झालेल्या जल्लोषात आदित्य ठाकरे सुद्धा नाचायलाच लागले. शिवसैनिकांनी आग्रह केल्यानंतर Varun Sardesai, Tejas Thackeray, Aaditya Thackeray यांनी सुद्धा गुलालात आपल्या शिवसैनिक निष्ठावंत साथीदारांसोबत जल्लोषात नाच केला आणि गुलाल उधळला. त्यावेळी अनेक हजारो शिवसैनिक मातोश्रीवर जमले होते व सगळ्यांनी मुंबई आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची असं म्हणत शिंदेगट भाजपाला एकच इशारा दिला की आता फक्त तुमचे 2च महिने बाकी आहेत आणि त्यानंतर तुमचा गट असेल किंवा पक्ष असेल हा महाराष्ट्रात आम्ही दाखवणार सुद्धा नाही आणि दिसणार सुद्धा नाही. त्यामुळे शिवसैनिकांच्या नादी लागू नका, असाच विजय आम्ही विधानसभेत सुद्धा मिळवणार असा इशाराच दिला. आपण बघू शकता आदित्य ठाकरे सुद्धा गुलालात नाहून निघालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ठाकरेंच्या नेतृत्वात विधानसभेत सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार येईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.